नमस्कार, मी गौतम कांबळे. Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. आता बातमी आहे ट्रॅक्टरवर महसूल विभागाच्या पथकाने कारवाई केल्याची. पाहूया सविस्तर.
अवैधरित्या वाळूची तस्करी करणाऱ्या ट्रॅक्टरवर महसूल विभागाने कारवाई करत तीन ट्रॅक्टर ताब्यात घेऊन किनवट तहसील कार्यालय येथे जमा केल्याने वाळू तस्करांचे चांगलेच धाबे दणाणले असून ही कारवाई सात जानेवारी रोजी दुपारी बारा वाजून तीस मिनिटे झाल्याच्या सुमारास सावरी येथे करण्यात आली आहे. सावरी परिसरात अवैधरित्या वाळूची तस्करी होत असल्याची गुप्त माहिती किनवटचे सहाय्यक जिल्हाधिकारी झेनितचंद्र दोंतुल्ला यांना मिळताच त्यांनी किनवटच्या तहसीलदार शारदा चौंडेकर यांना कारवाईचे आदेश दिले असता किनवटच्या तहसीलदार शारदा चौंडेकर व सहाय्यक जिल्हाधिकारी झेनितचंद्र दोंतुल्ला यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल पथकाने कारवाई करत अवैधरित्या रेतीची तस्करी करणारे तीन ट्रॅक्टर ताब्यात घेऊन किनवट तहसील कार्यालयात तिन्ही ट्रॅक्टर ट्रॉली वाळूसह लावण्यात आले आहेत. या कारवाई दरम्यान ग्राम महसूल अधिकारी वासुदेव तायडे, दीपक पडोळे, संतोष बल्लाळ, विश्वास फड, हरीश यादव, आदिनाथ डुकरे, श्रीनिवास रेड्डीवार, अक्षय महाले, अजय लहानकर, रामदास शेंडगे, विक्रम चौधरी, एस एच हंबर्डे तसेच महसूल सेवक गजानन टारपे, संतोष बिल्लोलवार यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. याशिवाय पोलीस स्टेशन किनवटचे पोलीस निरीक्षक गणेश कराड व पोलीस कर्मचारी आर एस डुकरे यांनीही या कारवाईत सहकार्य केले. अवैध उत्खनन व वाहतुकीमुळे पर्यावरणाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून शासनाचा महसूल बुडत आहे. त्यामुळे अशा बेकायदेशीर कृत्यांवर यापुढेही कठोर कारवाई करण्यात येईल, असा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला आहे. या कारवाईमुळे रेती माफियांमध्ये खळबळ उडाली असून परिसरात समाधान व्यक्त करण्यात येत आहे. Bureau report, G K news Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.